असं आहे की कायद्याच्या कसोटीवर जे जे काही उतरेल ते देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण आजकाल कुणी कोर्टात जातो, त्याची चिरफाड होते. त्यामुळे नियमात कायद्यात काय बसेल त्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या असं माझं सुद्धा म्हणणं आहे, पण ओबीसीवर अन्याय होता कामा नये या मतावर आम्ही ठाम आहोत. उद्या ओबीसीवर जर अन्याय झाला असं लक्षात आलं तर निश्चितपणे ओबीसीचं सुद्धा आंदोलन सुरू होईल. आणि मला असं वाटतं की त्यामुळं सरकार दोन्ही बाजूचा विचार करून योग्य तो निर्णय घेतील. आणि आम्ही आमची मतं जे जे चुकीची वाटतात आम्हाला ते आम्ही जाहीर सभेतून मांडतो आणि त्याचा विरोध सुद्धा करतो आणि ते करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.